मित्रांनो, काही आत्मे अतृप्त असतात आणि जोपर्यंत त्यांची अपुरी राहिलेली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते भूतलावरच फिरत राहतात. याबद्दल तुम्ही कुठे ना कुठे नक्कीच ऐकलं असेल. तर असाच एक अनुभव आज आपण बघणार आहोत. तर हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचं नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. त्या दिवशी ऑफिसमध्ये काम जरा जास्तच होतं. डेडलाईन जवळ आली होती म्हणून सगळे ताणात होते. मी ठरवलं की आज काम पूर्ण करूनच जाईन आणि उद्या मस्त घरी आराम करेन. पण त्या निर्णयाची किंमत मला काय चुकवावी लागेल याची मला कल्पनाही नव्हती. घड्याळात आता 12 वाजले होते. ऑफिसमध्ये फक्त मी आणि सिक्युरिटी गार्ड उरलो होतो. कम्प्युटर बंद करून मी खुर्चीतून उठलो. खिडकीबाहेर एक नजर टाकली. बाहेर पूर्णतः काळोख, फक्त दिव्यांच्या पिवळ्या उजेडात रस्त्यावरचा पाऊस चमकत होता. बापरे, एवढा उशीर झाला? मी स्वतःशीच पुटपुटलो. गार्डने मला विचारलं, सर, अहो एवढ्या रात्रीचं तुम्ही त्या नागमोडी वळणावरून जाणार का? त्यावर मी उत्तरलो, हो, का रे? त्यावर तो पुन्हा म्हणाला, अहो काही नाही, पण हल्ली तिकडे फारच अपघात होत आहे म्हणे, आणि मी तर ऐकलंय की 2-4 जणांना तिथं भूतबाधेचाही प्रकार दिसलाय. मी थोडासा हसूनच म्हणालो, अरे कसलं काय, मी रोज जातो ना तिथून, भूतभीत काही नाही तिथं. तो काहीतरी म्हणणार होता, पण मी हसतच बाहेर पडलो. पावसाच्या सरी थांबल्या होत्या, पण रस्त्यावर मात्र धुक्याचा एक थर बसला होता. मी गाडी सुरू केली आणि हळूहळू ऑफिसच्या गेटमधून बाहेर आलो. संपूर्ण परिसरात एकदम शांतता होती. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांच्या सावल्या पाण्यात हलत होत्या. जणू काही जिवंत आहेत असंच मला भासत होतं. मी हेडलाईट ऑन केली. पांढऱ्या प्रकाशात धुकं तुटतंय आणि पुन्हा तयार होतंय. जणू काही कोणीतरी त्या धुक्यातून माझ्याकडेच नजर रोखून पाहत आहे असाच मला भास होत होता. तो नागमोडी रस्ता, हा रस्ता पुण्याच्या बाहेरच्या भागात डोंगरातून जाणारा अरुंद मार्ग. दिवसाढवळ्या देखील थोडासा भयान वाटतो. दोन्ही बाजूला दाट झाडं आणि मध्येच एक नागमोडी रस्ता. आजूबाजूचे गावकरी म्हणतात इथं पूर्वी एका बाईचं मरण झालं होतं.
आमच्या ऑफिसचा एक कर्मचारी मला सांगत होता की काही वर्षांपूर्वी अपघातात एका बाईचं इथे मरण झालं होतं आणि तिचाच आत्मा अजूनही इथेच फिरतोय. पण हे सगळं मी कधी गंभीरपणे घेतलंच नव्हतं. त्या रात्री मात्र काहीतरी वेगळं होतं. हवेचा गंध जरा विचित्रच वाटत होता, ओल्या मातीचा आणि काहीतरी जुन्या धुराचा. एसी बंद असून सुद्धा गाडीच्या आत एकदम थंडावा जाणवत होता. मी गाडीचा वेग आता कमी केला, कारण समोरच आता नागमोडी वळण आलं. तेच वळण जिथं लोक म्हणतात की भरपूर अपघात होतात. मी स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि स्वतःशीच म्हणालो, हट, भूतबीत काही बी नसतं या, आणि अपघाताचं काय, रस्ता म्हटल्यावर अपघात होणारच. लोकांना काय मनात भीती बसवायची सवय असते. पण तेवढ्यात अचानक गाडीच्या पुढच्या काचेवर थेंबांचं स्वरूप बदललं. पावसाचे थेंब नव्हते ते, ते जणू काही बोटांच्या खुणा होत्या, वरून खाली सरकणाऱ्या. मी वायपर लावला. काही सेकंदात सगळं काही ठीक झालं, पण पुन्हा तसंच. आता मात्र त्या खुणा आतून दिसत होत्या, म्हणजेच गाडीच्या काचाच्या आतून. मी एक क्षण थबकलो. कदाचित धोका असेल, मी स्वतःला समजावलं, पण थंड हवा अंगावर शहारे आणत होती. रस्ता आता आणखीनच अंधारलेला. मी लाईट्स हाय बीमवर केल्या तरीही आजूबाजूला फक्त पांढरं धुकं दिसत होतं. आणि तेवढ्यात त्या धुक्यात अचानक एक आकृती समोर आली. ती आकृती रस्त्याच्या अगदी मधोमध उभी होती. पांढऱ्या कपड्यातली, लांबसडक केस. मी करकचून ब्रेक मारला. गाडी जाग्यावरच थांबली. मी जरा निरखून पाहण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत ती आकृती गायब झाली. मी काच खाली करून बाहेर बघण्याचा प्रयत्न केला. गाडी बाहेर मात्र स्मशान शांतता पसरली होती. फक्त रातकिड्यांचा आवाज आणि माझं धडधडणारं हृदय. मी पुन्हा गाडी चालू केली. काही मीटर गेल्यावर हेडलाईटच्या उजेडात काहीतरी चमकलं आणि गाडी झटके खात बंद झाली. मी हळूवार गाडीतून बाहेर आलो. मी त्या चमकणाऱ्या वस्तूकडे पाहिलं. रस्त्याच्या कडेला पडलेली एक साडी, ओलसर आणि चिखलात माखलेली, आणि तिच्या बाजूलाच एक सोन्याची बांगडी पडलेली होती. पाऊसही आता पुन्हा सुरू झाला. वाऱ्याने झाडं मोठमोठ्याने हलू लागली. त्या झाडांची प्रत्येक सावली आता जणू काही जिवंत वाटावी. मी त्या साडीच्या आणि त्या बांगडीच्या जवळ गेलो. मी ती बांगडी उचलणार इतक्यातच मागून एक कुजबूज ऐकू आली.
मी झटक्यात मागे वळालो, पण मागे कुणीही नव्हतं. मी पुन्हा धावतच गाडीत बसलो आणि गाडीचा दरवाजा बंद केला. गाडी पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न करू लागलो, पण गाडी काही केल्या सुरूच होईना. चाबी फिरत होती, पण इंजिन मात्र जरासुद्धा आवाज देत नव्हतं. आणि तेवढ्यात माझं लक्ष सहज रिअरव्ह्यू मिररकडे गेलं आणि मला धडकीच भरली. गाडीच्या मागच्या आरशात काहीतरी हलताना दिसलं. मी जरा नीट निरखून पाहिलं आणि माझं हृदय थांबलं. मागच्या सीटवर कुणीतरी बसलं होतं. ती एक बाई होती, पांढऱ्या कपड्यात आणि लांब केसांनी तिचा चेहरा झाकलेला. मी मोठ्याने किंचाळलो, पण माझा आवाज गाडीतच अडकला. मी झटक्यात वळून मागे पाहिलं, पण आता ती आकृती मागून अदृश्य झाली होती. तेवढ्यात अचानक गाडीचा रेडिओ आपोआपच सुरू झाला आणि त्यामध्ये एखादं जुनं गाणं, पण आवाज मात्र विकृत, जणू कोणीतरी अखेरचा श्वास घेत गातय. गाडीच्या समोरच्या काचावर आता टपटप थेंब पडू लागले, पण ते पावसाचे नाही तर रक्ताचे. ते बघून मी प्रचंड घाबरलो आणि जोरात गाडीच्या दरवाजावर लात घातली. झटक्यात दरवाजा उघडला गेला. मी घाईघाईने गाडीतून बाहेर आलो. बाहेर धुकं, पाऊस आणि माझं धडधडणारं हृदय, सगळं काही एकत्रच. रस्त्यावर कुठेच आता अजिबात प्रकाश नव्हता, फक्त दूरवर विजा चमकू लागल्या. मी दुसऱ्या बाजूला पाहिलं आणि विजेच्या प्रकाशात मला दिसलं, तीच बाई रस्त्याच्या मधोमध उभी. तिची नजर आता थेट माझ्या डोळ्यांमध्येच रोखलेली. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी थरथरतच म्हणालो, क क कोण आहेस तू? ती बाई हळूहळू माझ्या जवळ येऊ लागली. तिच्या हातात एक चांदीची बांगडी आणि एक पत्र होतं. ती एका भेसूर आणि मंद आवाजात म्हणाली, घाबरू नकोस, मी तुला काहीही करणार नाही. 3 वर्षांपूर्वी माझा इथे मृत्यू झालता. एका ट्रक ड्रायव्हरने मला उडवलं. माझं प्रेत आणि माझी गाडी दोघांनाही दरीत फेकून दिलं. माझा नवरा आणि माझी छोटीशी चिमुकली घरी माझी वाट बघत असतील. मी अनेक लोकांना इथे थांबवून सांगण्याचा प्रयत्न केला, पण लोक मात्र मला प्रचंड घाबरायचे. माझा आत्मा अजूनही इथेच भटकतोय, कारण माझं एक काम अपुरं आहे. माझी ही बांगडी आणि हे पत्र दिलेल्या या पत्त्यावर पोहोचवशील का? जर तू हे पत्र आणि ही माझी बांगडी माझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचवलीस तरच मला मुक्ती मिळेल. मी त्यावर थरथरत म्हणालो, आणि मी जर नाही पोहोचवली तर?
तिचा चेहरा एकदम विद्रूप झाला. नाही पोहोचवली तर मग तुझाही इथे अंत होईल. तिचं ते भेसूर रूप पाहून मी पुन्हा घाबरलो आणि मी घाबरून म्हणालो, पोचवतो मी, पोचवतो. त्या बाईने ती बांगडी आणि ते पत्र माझ्या हातात दिलं आणि क्षणभरात ती धुक्यात विरून गेली. मी मात्र पुरता हादरलो होतो. मी थरथरतच जाऊन पुन्हा गाडीत बसलो. सकाळ आता जवळ येऊ लागली. मी सरळ त्या पत्राच्या दिलेल्या पत्त्यावर पोहोचलो. ती एक जुनी कोसळलेली चाळ होती. खूप वेळ दार ठोठावल्यावर आतून एक माणूस बाहेर आला. मी त्याला म्हणालो, काका, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. त्याने मला आत बोलावलं. रात्री घडलेला सर्व प्रकार मी त्याला एका दमात सांगून टाकला. त्या माणसाच्या चेहऱ्यावरचे भाव गोठले. त्याने थरथरत्या हाताने ते पत्र उघडलं. त्यात लिहिलं होतं, मी मीना. त्या दिवशी माझा अपघात झाला आणि त्या ट्रकवाल्याने मला आणि माझ्या गाडीला दोघांनाही त्या दरीत फेकून दिलं. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या दिवशी तिथे काहीही भेटलं नाही. खरोखर माझं तुमच्यावर खूप प्रेम होतं. आपल्या मुलीला आणि तुम्हाला बघण्याची माझी शेवटची इच्छा होती, पण तीही मी पूर्ण करू शकले नाही. माझी ही बांगडी जी मला तुम्ही लग्नाच्या दिवशी दिली होती, ही मी परत पाठवते. पिंकीची काळजी घ्या आणि स्वतःची तब्येतही सांभाळा. तुमचीच मीना. त्या माणसाचे अश्रू अनावर झाले. तो धायमोकळा होऊन रडू लागला. तो मोठ्याने म्हणाला, ती माझी बायको मीना होती. 3 वर्षांपूर्वी अचानकच गायब झाली. मला नेमकं कळत नव्हतं की ती कुठे गेली. 3 वर्ष झाले मी तिला सर्वत्र शोधतोय. तिचा त्या रात्री अपघात झाला आणि ती बिचारी आम्हाला शेवटचं बघूही शकली नाही. माझ्या चेहऱ्यावर मात्र अजिबात काहीही भाव नव्हते, कारण माझ्यासाठी ही घटना खूपच आश्चर्यचकित आणि अविश्वसनीय होती. मी तसाच घरी निघून गेलो. घरी गेल्यावर आईला सर्व प्रकार सांगितला. घरच्यांनी तर माझ्यावर विश्वासच ठेवला नाही, पण माझ्या आईने मात्र माझ्या गोष्टीवर विश्वास ठेवला. ती माझ्या जवळ आली आणि हळूवार म्हणाली, बरं झालं तू तिची मदत केलीस. बिचारी, आता तिच्या आत्म्याला नक्कीच मुक्ती मिळेल. त्या दिवसानंतर मात्र मला 3-4 दिवस ती बाई दिसली नाही. पण एका रात्री मला पुन्हा येताना उशीर झाला आणि अचानक त्याच ठिकाणी मला गाडीच्या आतूनच हलकीशी एक आकृती दिसली. मी काच खाली केला आणि ही तीच बाई होती. तिच्या चेहऱ्यावर आता हास्य होतं आणि ती हात जोडून जणू काही मला धन्यवाद म्हणत होती. पापणी लावताच ती हवेत विरून गेली. त्या दिवसानंतर मात्र ती मला पुन्हा कधीही दिसली नाही.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.